संपूर्ण हिमायतनगरमध्ये एकच आस लागलेली आहे की साहेबांच्या नियोजनानं, मार्गदर्शनानं या ठिकाणी हिमायतनगरची नगरपंचायत संपूर्णच्या संपूर्ण भाजपच्या ताब्यात येईल अशी या ठिकाणी ताकद या ठिकाणी हिमायतनगरमध्ये आहे. मागचा कार्यकाळ जो होता नगरपंचायतचा तो काँग्रेसचा होता या ठिकाणी, पण पाणी यायचं नाव नाही साहेब. आजही भीषण पाणी टंचाई या ठिकाणी हिमायतनगरमध्ये आहे साहेब. तेवढंच नाही तर लाईटची समस्या आहे. ईदगाहचे ईदगाहचे पैसे आलेले होते साहेब, पूर्णच्या पूर्ण त्या ठिकाणी ठेकेदार आणि नगरपंचायतचे जे काय त्या ठिकाणी निवडून आलेले जे होते ते सर्वांनी मिळून खाऊन टाकून चालूच आहे साहेब. आणि समस्या तर एवढ्या आहेत साहेब की सांगता सांगता संध्याकाळ होईल. तसेच अशी एक समस्या आहे साहेब की मागच्या वार्ड नंबर एक मध्ये जवळपास एकशे पंचवीस घरं असे आहेत साहेब की ज्यांना घरकुल येऊन बस.
Maharashtra माझा. वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, हिमथडीच्या तटालाया.
कार्यालयाच्या निवडणुकीच्या संदर्भातली सुरुवात आणि आजच्या या सभेला प्रामुख्याने.
युती करण्याचा किंवा न करण्याचा विषय हा स्थानिक पातळीवरच्या लोकांवर अवलंबून राहणार आहे. आता आमचे मंडळ अध्यक्ष आहेत, बाकी सहकारी यांच्याशी विचार, त्यांनी एक अंदाज घेतलेला आहे, त्यांच्याशी विचार करू आणि त्यांची इच्छा असेल तर युती होईल.
सर, काही दिवसापूर्वी
नगरपंचायतवर बीजेपीचा नगराध्यक्ष असेल का?
असं आहे की निवडणुका झाल्याशिवाय, मतदान झाल्याशिवाय आज काय सांगताय? मी काय असं आहे, मी काही ॲस्ट्रॉलॉजर नाही आहे भविष्य सांगणार.
स्वबळाचा नारा आहे का सर?
सर काही दिवसापूर्वी प्रतापराव पाटील चिखलीकरांचा इकडे दौरा झाला आणि त्यांनी म्हटले की युती जर नाही झाली तर स्वबळावर निवडणूक लढवणार आणि झेंडा फडकवणार. तुम्ही काय सांगणार सर?
त्यांच्या त्यांच्या पक्षाचा निर्णय हा त्याचा अधिकार आहे, मी तर काय बोलू. आमचा पक्ष हा त्यांच्या कॉमेंटवर किंवा त्यांच्या निर्णयावर काय आम्ही कॉमेंट करू शकत नाही. त्यांचा विषय त्यांनी पाहावा, आमचा विषय आम्ही बघू.
म्हणजे सर, युती करणार का तुम्ही?
आता असं आहे की स्थानिक लोकांची इच्छा काय आहे हा विषय महत्वाचा आहे.